बंधूंनो, या नाईकचा आपणास सप्रेम जय भीम. शांतीचे अग्रदूत, या जगाला शांती देणारे शांतीचे अग्रदूत महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, तसेच या वारकरी सांप्रदायिक मधील जे संत मंडळी आहे ते संत मंडळी आणि जे बहुजनाच्या कल्याणासाठी ज्या समाजसुधारकांनी कार्य केले त्या समाजसुधारकांना तमाम जणांना माझा मानाचा मुजरा. आणि आज मी तुमच्यासमोर शिवजयंती ही कविता सादर करणार आहे. तर बंधूंनो, शिवजयंती आपण जेव्हा कार्यक्रमामध्ये पुढारी लोक येतात, मोठमोठे भाषण देऊन जातात आणि त्या भाषणामध्ये काय असते, फक्त वक्तृत्व असते, कर्तृत्व फार कमी असते. वक्तृत्वापेक्षा मी कर्तृत्वाला जास्त महत्त्व देतो आणि त्या संदर्भात मी ही शिवजयंती ही कविता तुमच्यासमोर मी सादर करतो. तर बंधूंनो, छत्रपती शिवाजीला करा सारे मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजीला करा सारे मानाचा मुजरा, कर्तृत्वावर त्यांच्या फिरवाना नजरा. छत्रपती शिवाजीला करा सारे मानाचा मुजरा, कर्तृत्वावर त्यांच्या फिरवाना नजरा. शिवजयंतीचा सोहळा करा साजरा. शिवजयंतीचा सोहळा करा साजरा, विचारांचे मोती पेरा, पेरू नका बाजरा. शिवजयंतीचा सोहळा करा साजरा, विचारांचे मोती पेरा, पेरू नका बाजरा. 16 वर्षाचा असताना, 16 वर्षाचा असताना त्यानं माणसं कशी जोडली. 16 वर्षाचा असताना त्यानं माणसं कशी जोडली. राहुळेश्वरांच्या मंदिरात.